डरोगे तो कटोगे, बटोगे तो कटोगे, असं आहे का? नाही. तर डरोगे तो मरोगे, बटोगे तो कटोगे, हे माझे शब्द नाहीत. हे आपल्या देशातले दोन प्रसिद्ध पक्ष आहेत. काँग्रेसचं मत आहे डरोगे तो मरोगे आणि बी जे पी म्हणजे भारतीय जनता पार्टी यांचा नारा आहे बटोगे तो कटोगे. नेमकं चाललं तरी काय? या देशामध्ये आता निवडणूक जवळ आलेली आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी. निवडणुकीपूर्वी युती सरकार याचं म्हणणं होतं की तुम्ही आमची ताकद वाढवा. आमची ताकद वाढवली, दीडशे दोन, दोनशे अडीच, अडीचशे तीन हजार रुपये करणार. तुमच्या या भावावर विश्वास ठेवा. आता अवघ्या आठ दिवसावर निवडणूक आलेली आहे, तर हे पक्ष आता असे बोलत आहेत. मुस्लिम लोकांना बोलतायत डरोगे तो मरोगे आणि बी जे पी हिंदूला बोलत आहे बटोगे तो कटोगे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि आपण पाहत आहात Raju Pawar official YouTube channel. Video शेवटपर्यंत बघा. तुम्ही लाईक कुणीच करत नाही. माझी भाषा एकतर तुम्हाला समजत नाही किंवा स्वतःला तुम्ही अधिक शहाणे समजता, हे दोनच कारणं असू शकतात. कारण ती व्यक्ती लाईक करते ज्या व्यक्तीला माझी बोली भाषा, माझी शैली समजते. कमेंट तेच लोक करतात जे मनाने आणि शरीराने जागे आहेत. चला असो. तर मित्रांनो, भारत देशामध्ये आता सगळ्यात अगोदर आता अशी वेळ आलेली आहे, म्हणजे सर्व पहिल्यांदाच असं होताना दिसत आहे की एक पक्ष दुसऱ्या समाजाला बोलतो की डरोगे तो मरोगे आणि एक पक्ष बोलतो बटोगे तो कटोगे, म्हणजे धमकी देत आहेत. आणि वोटर आता धोक्यामध्ये सापडलेला आहे की नेमकं वोट द्यावं तरी कुणाला. तर माझं सगळ्यांना एक मत आहे, सरकारचं भविष्य जनता ठरवते, जनतेचं भविष्य कधीही सरकार ठरवत नाही. तर स्वतःचं डोकं वापरून कुणाला वोट द्यायचं किंवा नाही हे आता आपल्याला ठरवण्याची वेळ आलेली आहे. कारण निवडून आल्याच्या नंतर हे नेते लोक स्वतःच्या खुर्च्या गरम करण्याकरिता विधानसभेमध्ये, परिषदेमध्ये माना वर करून बसतात. कारण हे आपले नोकर आहेत, आपण त्यांचे नोकर नाहीत. आपण यांना निवडून देतो, हे आपल्याला निवडून देत नाहीत. तर एवढं चिखल पहिल्यांदाच होत आहे. धर्मावर निवडणूक लढवणारे हे लोक पूर्वी बोलायचे की तुम्ही आमची ताकद वाढवा, आम्हाला आम्ही तुम्हाला पैसे वाढवून देऊ. एकीकडे पैशावर निवडणूक लढतात आणि दुसरीकडे धर्म आणि जातीमध्ये आणली जाते. मग मला सांगा, जर हे लोक धर्म आणि पंथावर जर इलेक्शन लढत असतील तर देशाचं भविष्य उज्ज्वल कसं होऊ शकेल? आणि हे आपला विचार करतीलच याची काय शाश्वती आहे? तुम्हाला वाटेल की हा वेडा आहे, हा काहीतरी बोलतो. नाही, मी पुराव्यासह बोलतो मित्रांनो. कुठलीही गोष्ट अर्धवट आणि स्वतःच्या मनाने मी बोलत नाही. मी बघतोय गेल्या चार पाच दिवसापासून चॅनल सध्या खूप डाऊन झालेला आहे, कारण तुमच्याकडे कदाचित वेळ नसेल, तुम्ही कुठेतरी व्यस्त असाल, प्रचारामध्ये व्यस्त असाल, कुणाला निवडून द्यायचं यामध्ये तुम्ही व्यस्त झाले असाल आणि कुणाला निवडून द्यावं असं सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न बरेचसे असतील. मत त्यालाच द्या जे खरोखर त्या व्यक्तीची लायकी आहे, अशा लोकांनाच मत द्या. ज्या लोकांची लायकीच नाही अशांना जर निवडून दिलं तर ते उद्या आपल्यावरच नाचतील, म्हणजे आपल्या डोक्यावर नाचतील. जे लोक धर्म पंथावर निवडणूक लढतात तर हे लोक उद्या आपल्या भविष्याला सुद्धा अंधारात आणण्याचं काम हे लोक करू शकतात, कारण हे एवढे नशेमध्ये धूत झालेले आहेत, यांना सत्ता आणि पैसा एवढी नशा चढलेली आहे की हे आता त्याच्या बाहेर निघण्याचा सुद्धा प्रयत्न करत नाहीत. आणि या लोकांना मधमाशासारखं मधावरच गुळावरच बसून राहावंसं वाटतं, कारण यांच्याने दुसरं काही हो-, होतच नाही ना. यांची शेतीच आहे पैसा आणि सत्ता. पैसा नाही तर काही नाही. तर केवळ आणि केवळ पैशाकरता लढणाऱ्या मूर्ख लोकांना तरी निवडून देऊ नका, एवढी माझी विनंती आहे. दिव्यांगांना एक नम्रतेची विनंती करतो की स्वतःचा विचार स्वतःवर अवलंबून, म्हणजे स्वतःचाच विचार करून निवडणुकीमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आपण कुणाला जरी निवडून दिलं ना तरी ते लोक आपलं काहीही करणार नाहीत, कारण जे आहे तेच राहणार, कारण यांना जनतेचं काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. तर आता जो तुम्हाला ऑडिओ मी ऐकवणार आहे तो आता ऐका, आणि तो ऑडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला जे काही वाटतं ना त्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. तर बघूया आता हा ऑडिओ.
बघा मित्रांनो, काय होत आहे आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणि बयानबाजी चालू आहे, कशी चाललेलं आहे, काय चाललेलं आहे तुम्ही नक्कीच बघत असाल दररोज आणि ऐकत सुद्धा असाल. तर बघूया काय बोलतायत हे.
Container. Back. YouTube.
दूसरी तरफ है बटेंगे तो कटेंगे। राजनीति का ब्लैक और व्हाइट आज आप यहां देख सकते हैं। एक विचारधारा है, एक नारा है, डरेंगे तो मरेंगे, और दूसरा नारा है बटेंगे तो कटेंगे। कांग्रेस के नेता मुसलमानों से कह रहे हैं कि अगर डरोगे तो मरोगे, और बीजेपी के नेता हिंदुओं से कह रहे हैं कि बटोगे तो कटोगे। यानी दोनों ही खतरे में हैं। सारे वोटर्स इस समय खतरे में हैं, चाहे वो हिंदू हो या मुसलमान हो। ये भारत के राजनीतिक इतिहास में शायद पहली बार हो रहा है जब एक पक्ष ये कह रहा है कि बहुसंख्यक हिंदुओं से अल्पसंख्यक मुसलमानों को खतरा है, और दूसरा पक्ष ये कह रहा है कि अल्पसंख्यक मुसलमानों से बहुसंख्यक हिंदुओं को खतरा है। और अब ये बात साफ-साफ कही जा रही है। पहले दबे स्वर में कही जाती थी, लेकिन अब ये बात खुलकर साफ-साफ ब्लैक और व्हाइट में इस बार कही जा रही है। और इसीलिए हमने आपको कहा कि इस बार दो ही नारे हैं, ये दो नारे आपकी स्क्रीन पर हैं, दो ही विचारधाराएं हैं, ये आपकी स्क्रीन पर है, और इस चुनाव के दो ही मुद्दे हैं जो आपकी स्क्रीन पर है। और इस बार चुनाव के जो नतीजे होंगे उससे देश की राजनीति की दिशा एक तरीके से तय हो जाएगी। लेकिन बड़ी बात।
तर बघितलं मित्रांनो, असे मूर्ख नेते पुढारी पक्ष आहेत की हे फक्त हरामखोर लोक मुद्द्यांवर नाही तर जाती धर्मावर इलेक्शन लढत आहेत. तर बघूया पुढचा व्हिडिओ, म्हणजे अधिक माहिती घेऊया आता माझ्याकडूनच आता तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही ऑडिओ ऐकलाच असाल आणि पूर्ण व्हिडिओसुद्धा तुम्हाला समजला असेल. तर व्हिडिओला जाता जाता लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार.